नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दहा दिवसात नवी मुंबईतील रस्त्याने घेतला दोन बालकांचा बळी. नवी मुंबईतील सीबीडी सेक्टर आठ येथील आर्टिस्ट व्हिलेजजवळ नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत रस्त्याच्या डागडुजीचं काम सुरू होतं. या दरम्यान रस्ता दुरुस्तीचे साहित्य घेऊन येत असताना येथील बारा वर्षीय विद्यार्थी शिवम भट सायकलने क्लासला जात होता. अचानक डंपरची जोरदार धडक बसल्याने शिवम भट याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. घटना घडताच बेलापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अधिक तपास सुरू करण्यात आलाय. यावेळी घटनास्थळी मृतावस्थेत मुलाला पाहून आईने टाहो फोडला, तर स्थानिक नागरिकांनी पालिकेच्या हलगर्जीपणावर रोष व्यक्त केला. यावेळी सीबीडी पोलीस ठाण्यात पालकांसह अनेक नागरिक जमा झाले व फरार डंपर चालकाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मयत मुलाचे शरीर ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका पालक व येथील स्थानिक नागरिकांनी घेतली होती. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ऐरोली सेक्टर आठ येथील सिग्नलजवळ एका नऊ वर्षाच्या लहान मुलाचा रस्ता अपघातात मृत्यू झाला. स्कूटी खड्ड्यामध्ये स्लिप झाल्याने त्या लहान मुलाचा मृत्यू झाला. या रस्त्यावर खड्ड्यांसंदर्भात अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या होत्या. पालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे आज दोन लहानग्यांना जीव गमवावा लागला. अजून किती जीव घेणार असा सवाल आता नागरिकांना पडत आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.